नमस्कार, आपल्यासोबत आहे अश्विनी कुमार More sir. Sir sir नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपल्या प्रतिष्ठानाबद्दल थोडी माहिती द्या आणि अ, भविष्यातील काही योजना असतील त्या सांगा.
नमस्कार, मी अश्विनी कुमार आत्माराम More.
ओके, माईक
माझे माझे वडील लोकसत्तेचे क्रीडा संपादक होते आणि बेचाळीस वर्ष त्यांनी लोकसत्तेचं क्रीडा पेज हे अविरतपणे चालू ठेवलेलं आणि त्यांच्या निधनानंतर मी त्यांचे जे आवडीचे खेळ होते आणि देशी देशी खेळांबद्दल त्यांना जी आपुलकी होती, ते देशी खेळांना प्रोत्साहन मिळावं म्हणून मी इंटर स्कूल कबड्डी स्पर्धा, इंटर स्कूल खो खो स्पर्धा, इंटर स्कूल बुद्धिबळ स्पर्धा अशा चालू ठेवलेल्या.
लाऊड. हां,
आणि कोविडमध्ये कोविडमध्ये जेव्हा सग सगळी जग बंद होतं, अशावेळी दिवस रात्र जे मेहनत करत होते हॉस्पिटल्समधून, त्या हॉस्पिटल्सच्या स्टाफसाठी काहीतरी करावं म्हणून मनात आलं आणि इंटर हॉस्पिटल क्रिकेट स्पर्धा आम्ही सुरू केली आणि तिला चांगला प्रतिसाद मिळत गेला.
हां, बोला बोला
आणि आता
बोला बोला लवकर.
ही स्पर्धा आम्ही दरवर्षी मोठ्यात मोठ्या प्रमाणावर घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसादही मिळतो आहे. त्याबरोबरच देशी खेळांच्या प्रो ना प्रोत्साहन मिळावं, खेळा खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं, अगदी आडमार्गाच्या दापोलीसारख्या ठिकाणी वगैरे पण मी जे खेळासाठी खो खो कॉलेजच्या खो खो टीम असतील, क्रि कबड्डीच्या टीम असतील, त्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी जे काय करता येतं ते करण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार, thank you.
धन्यवाद.
अ, टाटा मेमोरियल हॉस्पिटलची मी जनसंपर्क अधिकारी आहे. आज इथे आपण सगळे जे उपस्थित आहेत गिरनार हॉस्पिटल क्रिकेट टुर्नामेंटसाठी, सगळ्यांना माझ्याकडून या टुर्नामेंटसाठी खूप खूप शुभेच्छा. आता आपण नुकतंच पाहिलेलं आहे की महिलांनी सुद्धा या क्षेत्रात खूप चांगली कामगिरी केलेली आहे. आपण वर्ल्ड कपसुद्धा जिंकलेला आहे. तर माझ्याकडून ह्या सगळ्या पूर्ण गिरनार टीमला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Audio Jungle. Audio Jungle.